नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विवेक दत्तविलास मोरे, फील्ड अग्रोनॉमिक्स, Aamhi Balaji foundation Maharashtra. सध्या आपल्या जर चेन्नईमध्ये जर जास्त प्रमाणात मर असेल तर मी तुम्हाला तीन टॉप बुरशीनाशक असे सांगतो का ते वापरल्यानंतर तुमच्या शेतामधली मर तिथं कमी होऊ शकते. तसंच आपण एक आपल्या शेतामध्ये जर कमी मर असेल कमी मर असेल तर आपण सिजेंटा कंपनीचं रेडोमिल गोल्ड वापरू शकतो. रेडोमिल गोल्डमध्ये जो घटक आहे मॅनकोजेब चौसष्ट पर्सेंट, मेटेलॅक्झिन चार पर्सेंट, याचं प्रमाण आहे पंधरा लिटरच्या पंपाने चाळीस ग्रॅम आपण वापरला गेलं पाहिजे. हे वापरल्यानंतर आपल्या पिकामधली मर कमी होऊ शकते. आणि आपण पाहू शकतो का समजा त्याच्यापेक्षा जर जास्त आपल्या शेतामध्ये मर आढळत आहे तर जसं असे झाडं असे झाडं मरत आहे आणि हे हिरवे पण झाडं असे टिंबेसारखे असे मरत आहे तर आपण इंडिकेम कंपनीचं व्हायब्रंट हे वापरू शकतो. व्हायब्रंट मध्ये जो घटक आहे सायमॉक्झेनिल आठ पर्सेंट आणि मॅनकोजेब चौसष्ट पर्सेंट आहे. याचं पंधरा लिटरच्या पंपाला आपण पन्नास ते साठ ग्रॅम प्रतिपंप वापरू शकतो. हे वापरल्यानंतर आपल्या शेतामधली मर कमी होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये याच्यापेक्षा जास्त प्रमाणात मर आहे. आपल्या तासामध्ये झाडं एकदम असे सोकत आहे, मरत आहे. त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये असे खेरगे खेरगे पडत आहे, टाल टाल पडत आहे, जसं आपण आता पाहू शकतो. असे जर जास्त प्रमाणात जर मर आपल्या शेतात आढळत असेल तर आपण एक चांगला एक बुरशीनाशक एक नंबरवरलं जे आपण सांगतो ते आहे एलेट. एलेट हे बायर कंपनीचं बुरशीनाशक आहे. याच्यामध्ये जो घटक आहे फॉसिटिल ऐंशी टक्के आहे. याचं जे वापरण्याचं प्रमाण आहे पंधरा लिटरला आपण चाळीस ते पन्नास ग्रॅम वापरण्यात आलं पाहिजे. पण हे वापरताना याच्यामध्ये कोणतंही कीटकनाशक, कोणतंही टॉनिक न टाकता जर हे स्पेशल जर सेपरेट याची फवारणी जर आपण आपल्या शेतामध्ये केली तर आपल्याला इथं चांगले उत्तम रिझल्ट पाहायला भेटू शकते. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना जे आम्ही आज हे तीन टॉप बुरशीनाशक सांगितलेले आहे, आपल्या शेतामधली जे बुरशी जशा पद्धतीनं आहे तशा पद्धतीनं आपण हे बुरशीनाशक वापरले गेले पाहिजे. जास्त प्रमाणात मीडियम जर मर असेल तर आपण रेडोमिल गोल्ड वापरला गेला पाहिजे. मध्यम मर असेल तर आपण व्हायब्रेट वापरला गेला पाहिजे. जर जास्त प्रमाणात जर मर असेल तर आपण एलेट वापरला गेला पाहिजे. पण लक्षात असू द्या, एलेट वापरताना आपल्याला स्पेशल सेपरेट एलेट वापरायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचण जात असेल तर आम्हाला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. Aamhi Balaji foundation Maharashtra. जय जवान, जय kisan.